नरेंद्र मोदी हे अपघातानं झालेले पंतप्रधान आहेत. आज त्यांनी देश कुठं नेऊन ठेवला आहे त्याची किंमत आज मोजावी लागत आहे, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे उमेदवार तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ दमाणी नगर येथील शुभम लॉन इथं आयोजित केलेल्या जाहीर सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार भारत भालके, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील, माजी खासदार धर्मण्णा सादुल, माजी आमदार निर्मला ठोकळ, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष भारत जाधव, कार्याध्यक्ष संतोष पवार, मनोहर सपाटे आदी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मोदी सरकारच्या कार्यपद्धतीवर टीका केली. मोदी हे अपघातानं झालेले पंतप्रधान आहेत, त्याची किंमत आज मोजावी लागत आहे असं सांगून सोलापूर शहर गांधी, नेहरू यांच्या विचाराला पाठिंबा देणारं शहर आहे, तरीही गेल्या निवडणुकीत शिंदे साहेबांचा पराभव झाला. सोलापूरचा ज्यांनी मनापासून विकास केला असे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या पाठीशी सर्वांनी राहावं. त्यांनी सोलापूर, महाराष्ट्र आणि देशाला आपल्या कर्तृत्वाची झलक दाखवली, अशा व्यक्तिमत्वाला निवडून द्यावं असं आवाहन शरद पवार यांनी केलं.
पण त्यांनी सांगितलं सगळं शेवटची निवडणूक आहे, काही हरकत नाही, आपण समजूया. पण एका चांगल्या व्यक्तीला ज्यांनी राज्यामध्ये आणि देशामध्ये आपल्या कर्तृत्वाच्या संबंधीची झलक संबंध देशाला आणि महाराष्ट्राला दाखवली, अशा व्यक्तीच्यासाठी काम करण्याची सुसंधी काँग्रेस पक्षाने आपल्याला दिलेली आणि त्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे.
दरम्यान एका बाजूला संपूर्ण महाराष्ट्राची, देशाची माहिती असणारा, शासन प्रशासनाची जाण असलेला आणि देश चालवणारं व्यक्तिमत्व निवडणूक रिंगणात आहे, तर दुसऱ्या बाजूला एका वेगळ्या क्षेत्रातून राजकारणात पाऊल ठेवलेली आणि शासन प्रशासनाची कसलीही माहिती नसलेली व्यक्ती निवडणूक लढवत आहे. हा फरक जाणून घेऊनच देशाच्या दृष्टिकोनातून सुशीलकुमार शिंदे यांची उमेदवारी महत्त्वाची असल्याचंही शरद पवार यांनी सांगितलं.
की एका वेगळ्या क्षेत्रातली व्यक्ती या ठिकाणी आलेली आहे. लोकशाहीमध्ये कुणी उभं राहू शकतं, येऊ शकतं, मताची मागणी करू शकतं, पण लोकांनी उद्या संधी दिली तर त्या संधीचं सोनं करण्याच्या संबंधीची दृष्टी आणि कपॅसिटी, ताकद या दोन गोष्टीची अत्यंत गरज असते.
आणि ती एकंदर स्थिती बघितली तर मला असं दिसतंय की एका बाजूला ज्यांनी राज्य आणि देशाचा कारभार उत्तम रीतीनं केला आणि सर्व देशाला माहिती आहे असं व्यक्तिमत्व, आणि दुसऱ्या बाजूला प्रशासन, विकास, लोकांचे प्रश्न याबद्दल कितपत माहिती आहे याची खात्री नसलेली दुसरी व्यक्ती, असं काहीतरी चित्र या ठिकाणी बघायला मिळतं असं वाटतं.
दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी देशाची सद्यस्थिती सांगताना कृषी प्रधान देशात गहू आयात करावा लागतो हे मोठं दुर्दैव आहे. यावरूनच मोदी सरकारची वाटचाल अपयशी ठरल्याचं दिसून येतं असं सांगून आपल्या पुढं सर्व धर्म समभावाचं वातावरण आहे. या सोलापुरात चार हुतात्मे होऊन गेले. जातीय आणि धार्मिक शक्तीला कधीच वाव दिला नाही. देशामध्ये मी जे चांगलं काम करू शकलो ते केवळ शरद पवार यांच्या दूरदृष्टीमुळंच, असंही माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितलं.
आपल्या पुढं आपण सर्वधर्म समभावाचा स्वीकार करणार की धर्माच्या आणि जातीच्या नावावर राज्य चालवण्याकरता स्वीकार करणार, अशा प्रकारची आपल्या पुढे एक आहुती आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की या सोलापूरमध्ये आमचे चार हुतात्मे जे सर्व धर्म समभावाचे होते, हिंदू, मुस्लिम, मराठा, लिंगायत, असे हे आमचे चार उमा हुतात्मे, त्यांनी कधी आपल्या धर्माचा आणि जातीचा विचार केला नाही, पण देशाच्या स्वातंत्र्यामध्ये लोटून दिलं आणि देश स्वतंत्र झाला. तो हा सोलापूर आमचा मतदारसंघ आहे. मी जास्त बोलत नाही, पण मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की आपण, मी अनेक वेळेस निवडणुका लढवल्या, पण आपण जातीय शक्तीला कधी वाव दिला नाही, धार्मिक शक्तीला कधी वाव दिला नाही. मी शरदरावांच्या आशीर्वादानं, शुभेच्छेने या मतदारसंघात जो चिकटून राहिलो तो ह्या शेवटच्या निवडणुकीपर्यंत चिकटून राहिलो, बदलला नाही मतदारसंघ कधी.
प्रारंभी माजी महापौर मनोहर सपाटे यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.